देव एवढा चांगला आहे की वाईट लोक आणि चांगले लोक या दोघांवरही त्याचं प्रेम आहे. ते नीतिमान असो की अनितिमान असो, त्यांच्यावर सारखाच पाऊस पाडत असतो.
वाईट लोक सतत वाईट विचार करीत असतात. काल रात्रीही त्यांनी वाईट विचार केले, तरीही त्यांना देवाने सकाळी उठविले आणि आता ते चालत आहेत, फिरत आहेत, श्वास घेत आहेत, ते जगत आहेत. हे कोण करत आहे? देव करत आहे. हे देवाचे चांगुलपण आहे. वाईट आहेत, दुष्ट आहेत, पापी आहेत, त्या सर्वांशीही चांगलं आहे. ते जाणतही नाहीत, त्याचे उपकारही स्मरत नाहीत, तरीही देव त्यांच्याशी का बरे चांगला आहे?
रोमकरांस पत्र 2 अध्याय 4 वचन त्याचं उत्तर आम्हाला देते. किंवा देवाची ममता तुला पश्चातापाकडे नेणारी आहे हे न समजून तू त्याची ममता, क्षमा व सहनशीलता यांच्या विपुलतेचा अनादर करतोस काय? मनुष्याने देवाचा चांगुलपणा ओळखून पश्चाताप करावा, माफी मागावी, देवाकडे यावे आणि देवाशी आपले नाते जोडावे.